ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सतीश वाकरेकर यांच्यावर दिली शिवसेनेने मोठी जबाबदारी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघ संघटकपदी नियुक्ती. स्वर्गीय लोकनेते खासदार बाळासाहेब माने यांच्या विचारांचा सच्चा पाईक असलेल्या मौजे वडगाव तालुका हातकणंगले येथील सतीश वाकरेकर यांच्यावर जिल्हा शिवसेना प्रमुख रवींद्र माने यांनी मोठी जबाबदारी सोपवली आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघ संघटकपदी नियुक्ती करून त्यांना शिवसेना आणि माने परिवारावर असलेल्या निष्ठेचं फळ मिळालं आहे. शिवसेना उपनेते खासदार धैर्यशील माने, माजी खासदार संजय मंडलिक यांच्या हस्ते नुकतेच त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख अविनाश बनगे, माजी आमदार सुजित मिणचेकर उपस्थित होते.
मौजे वडगाव सारख्या छोट्याशा गावात शिवसेनेचा विचार रुजवत सतीश वाकरेकर यांनी लोकसभा निवडणुकीत मोठं काम केलं होतं. सातत्याने त्यांनी ग्रामीण भागात शिवसेना वाढीसाठी मोठे प्रयत्न केलेले आहेत. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर अनंत दिघे, लोकनेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन त्यांनी शिवसेनेसाठी काम केलं. आता याही पुढे जात त्यांना संपूर्ण हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली आहे. दरम्यान आमचे नेते खासदार धैर्यशील माने आणि जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी माझ्यावरती मोठी जबाबदारी सोपवली आहे. त्यांनी टाकलेला विश्वास सार्थ करून दाखवू, असं शिवसेना संघटक सतीश वाकरेकर यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरांजे, इचलकरंजी.